हॅलो फ्रेंड्स, बुद्धिमत्ता चाचणी या विषयामध्ये गणिती कोडी या घटकावर आधारित काही सराव प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. या प्रकारच्या प्रश्नामध्ये आपल्याला गणितावर आधारित काही गणिती कोडी विचारलेली असतात, ज्याच्यामध्ये काही घटना आपल्याला दिलेल्या असतात, त्याच्यानुसार मूलभूत गणितामधल्या संकल्पना वापरून आपण त्या प्रश्नांची उत्तर मिळवू शकतो. काही प्रश्नांसाठी आपण सोप्या क्लुप्त्यासुद्धा शोधू शकतो. तर त्या प्रकारचे ठराविक प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहूया आणि त्यांची उत्तरं मिळवण्यासाठी कोणत्या क्लुप्त्या आपण वापरू शकतो, कोणत्या ट्रिक्स वापरू शकतो तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. हा पहिला प्रश्न असा आहे, कार व सायकल यांची एकूण संख्या 8 आहे, त्यांच्या चाकांची एकूण संख्या 30 आहे. तर त्यावर आधारित पहिला प्रश्न असा आहे की अनुक्रमे कार व सायकल यांची संख्या किती? चार पर्याय दिलेत. पहिला पर्याय 6 2, दुसरा पर्याय 7 1, तिसरा पर्याय 5 आणि 3 आणि चौथा पर्याय 4 आणि 4. याचा अर्थ पहिल्या पर्यायामध्ये 6 2 दिले, याचा अर्थ 6 कार आहेत आणि 2 सायकल आहेत असा त्याचा अर्थ आहे. आता ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळवायला या चार पर्यायापैकी पहिल्यांदा आपल्याला कारची संख्या आणि सायकलची संख्या हे काढावं लागेल, मग तो पर्याय कुठं दिला आहे ते आपण शोधू शकतो. आता यांची एकूण संख्या 8 दिलेली आहे आणि त्यांच्या चाकांची संख्या 30 दिलेली आहे. मग आता आपल्याला माहिती आहे की जर कार असेल तर त्या कारला 4 चाक असणार आहेत आणि सायकलला 2च चाक आहेत. म्हणजे समजा कार 4 असतील तर एकूण चाकाची संख्या काढायला आपण काय करणार, तर 4ला 4 न गुणणार, किंवा सायकली 8 असतील तर त्या 8 सायकलींच्या चाकांची संख्या काढायला आपण 2ला 8 न गुणणार. तर हे लॉजिक इथे साधारण आपण वापरायचं आहे. आपण एक एक याच्यावरून आपण समीकरण तयार करून ते सोडवून त्या पद्धतीने उत्तरसुद्धा काढू शकतो, पण त्याच्यामध्ये वेळ थोडासा जास्त जाऊ शकतो. त्याच्यामुळे सरळ पर्यायावरून आपण याचं कॅल्क्युलेशन करू शकतो आणि त्याच्यापेक्षा कितीतरी कमी वेळामध्ये आपण पर्यायावरून या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. म्हणजे एक एक पर्याय आपण चेक करत जाऊ. पहिला पर्याय 6 आणि 2 दिला, याचा अर्थ 6 कार आणि 2 सायकल. मग आता हे शक्य आहे का बघूया. म्हणजे 6 कार आणि 2 सायकल यांच्या चाकांची संख्या 30 मिळते का बघूया. असं ज्या पर्यायात मिळेल ते आपलं उत्तर. मग एक एक पर्याय, पहिला पर्याय चेक करूया आपण. 6 कार आहेत, याचा अर्थ 6 गुणिले 4 चाकांची संख्या 24 होईल आणि 2 सायकली त्यांची संख्या 4, 24 अधिक 4 म्हणजे 28, 30 मिळत नाही, त्यामुळे हे काय उत्तर आपलं असणार नाही. याच पद्धतीने दुसरा पर्याय चेक करूया. 7 कार आहेत, 7 गुणिले 4 28 संख्या होईल चाकांची, अधिक सायकल एकच आहे म्हणजे चाक 2, 28 अधिक 2 उत्तर मिळेल 30. म्हणजे हा पर्याय हे आपलं उत्तर, कारण यामध्ये 7 कार आणि 1 सायकल जर असेल तर त्यांची एकूण चाकांची संख्या 30 होईल. आता दुसरा पर्याय, त्याच्यात उत्तर आपल्याला मिळाले, तिसरा आणि चौथा चेक करण्याची गरज नाही. पर्याय क्रमांक 2 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर. आता यावरच आधारित पुढचा एक प्रश्न आहे, याच घटकावर किंवा याच प्रश्नावर आधारित उपप्रश्न आहे. कार व सायकल यांच्या संख्यांचा गुणाकार किती? आता इथं उत्तर आपण मागच्या प्रश्नामध्ये मिळवले की 7 कार आहेत आणि 1 सायकल आहे, यांचा गुणाकार करायचा म्हणजे 7 गुणिले 1, उत्तर येईल 7. हे दिले आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये, त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1.
पुढचा प्रश्न, त्याच्यासाठी माहिती आपल्याला अशी दिली की 1 ते 6 अंक पुन्हा पुन्हा क्रमाने लिहिल्यास 14व्या क्रमांकावर कोणता अंक येईल? 2, 3, 4 की 5? मग 1 ते 6 अंक क्रमाने लिहायचे असतील तर 1, 2, 3, 4, 5 आणि 6. पुन्हा पुढच्या क्रमानं 1, 2, शेवटचा अंक 6 मिळेल. त्याच्यानंतर पुन्हा 1, 2, शेवटी 6. आता पहिल्या ज्या दोन रांगा आहेत त्याच्यामध्ये पहिल्या रांगेत 6, दुसऱ्या रांगेत 6, 6 आणि 6 12 होतील. आपल्याला 14व्या स्थानावर किंवा 14व्या क्रमांकावर कोणता अंक येईल ते काढायचं आहे. मग 12 इथंपर्यंत होईल, 13वा अंक 1 होईल आणि 14वा अंक होईल 2. त्यामुळं 14व्या क्रमांकावर अंक येईल 2, जे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिले. हा पुढचा प्रश्न, एका समारंभात 17 मित्रांनी एकमेकांशी हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलने झाली? 135, 289, 136 की 272? तर ह्या पद्धतीचा जर प्रश्न असेल तर याच्यासाठी एक अगदी सोपी क्लुप्ती अशी आहे की यामध्ये आपल्याला असं दिले की 17 मित्रांनी एकमेकांच्यात हस्तांदोलन केलेलं आहे. असं जर असेल तर इथे एक सूत्र आपण वापरायचं आहे की n गुणिले n वजा 1 छेद 2. आता इथं n म्हणजे काय, तर इथं 17 मित्र आहेत आणि त्या प्रत्येकानं दुसऱ्या मित्राशी हस्तांदोलन केले, त्यामुळे nची किंमत इथं 17 घ्यायची. मग 17 गुणिले n वजा 1 म्हणजे 17 वजा 1 16 छेद 2. इथं 2 न जर 16ला भाग घालवला तर 8चा भाग जाईल आणि 17 गुणिले 8 म्हणजेच 136 हे आपलं उत्तर. 136 हस्तांदोलनं झाली, त्यामुळे हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिले, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. हा पुढचा प्रश्न, एका फुलांच्या बागेत गुलाबांची जितकी झाडे आहेत त्याच्यात दुप्पट चाफ्याची फुले आहेत, तर एकूण किती फुले आहेत? इथं झाडेच्या ऐवजी फुले पाहिजे, तो एवढा बदल आपण इथं करून घेऊया. म्हणजे त्या बागेमध्ये गुलाबाची जेवढी फुलं आहेत त्याच्यात दुप्पट फुलं चाफ्याची आहेत. मग गुलाब त्याचं प्रमाण 1 असं आपण घेऊया, म्हणजे एक जर गुलाबाचं फूल असेल तर चाफा त्याच्या दुप्पट म्हणजे 2 आहे. म्हणजे हे प्रमाण आपण 1:2 असं निश्चित करू शकतो. म्हणजे जर एक गुलाब असेल तर चाफा 2, जर 10 गुलाब असतील तर चाफे 20, जर 100 गुलाब असतील तर चाफ्याची झाडं 200, या प्रमाणात तिथं झाडं आहेत. तर एकूण झाडं किती असं विचारलं आपल्याला. मग त्याच्यासाठी हे 4 पर्याय दिले. मग ह्या 4 पर्यायापैकी पुन्हा एकदा पर्यायावरून आपण जाऊया. आपल्याला 1:2 हे प्रमाण, मग 1 आणि 2 यांची बेरीज येते 3. आपल्याला असं विचार करायचा की ही जी 35 संख्या दिली आहे त्याचं विभाजन आपण 1:2 मध्ये करू शकतो का? तर 35 या संख्येचं विभाजन 1:2 मध्ये आपण करूच शकत नाही, कारण 35ला 3 मुळात भाग जात नाही. 23चंही तसंच, ती मूळ संख्या असल्यामुळे त्याचंही विभाजन करू शकत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर नसणारच आहे.
24चं बघूया. 24ची मात्र आपल्याला अशी फोड करता येईल, 8 आणि 16. मग 8ची दुप्पट 16 आहे, याचा अर्थ हे विभाजन जे आहे 1:2 होतं आणि 8 आणि 16ची बेरीज येते 24. त्यामुळे हे आपलं उत्तर, कारण याच्यामध्ये 8 आणि 16 या प्रमाणात म्हणजेच 1:2 या प्रमाणात ही फुलं आपल्याला विभागता येतात. म्हणजे त्या बागेमध्ये गुलाबाची फुलं 8 आहेत आणि चाफ्याची फुलं 16. आता पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला उत्तर मिळालं, त्यामुळे चौथा पर्याय चेक करण्याची गरज नाही. हे आपलं या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न, शाळेच्या एका सहलीस प्रत्येक 30 विद्यार्थ्यांच्या गटाबरोबर एक शिक्षक पाठवण्यात आले. एकूण 775 व्यक्ती सहलीस गेल्या असल्यास किती शिक्षक सहभागी झाले? 4 पर्याय दिलेत, 20, 25, 30 की 35. तर एकूण व्यक्ती 775 आहे, याचा अर्थ या 775 मध्ये काही विद्यार्थी आहेत आणि काही शिक्षक पण आहेत आणि 30 विद्यार्थ्यांच्या मागं एक शिक्षक या प्रमाणात शिक्षक पाठवण्यात आले. आणि प्रश्नात आपल्याला विचारले की मग त्या 775 पैकी शिक्षक किती आहेत, त्याच्यासाठी हे 4 पर्याय दिले. आता आपण 30 विद्यार्थ्यांच्या मागं एक शिक्षक आहे याचाच इथं उपयोग करू शकतो. समजा शिक्षकांची संख्या x असेल, म्हणजे या 775 मध्ये ते x असणारच आहे. अधिक जितके शिक्षक असतील, म्हणजे समजा एक शिक्षक असतील तर त्याच्या मागं 30 विद्यार्थी म्हणजे 30 होईल. 2 शिक्षक असतील तर त्याच्या मागे विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक, या पद्धतीनं 2 शिक्षक असतील तर विद्यार्थी 60 होतील, 3 शिक्षक असतील तर विद्यार्थी 90 होतील. मग x शिक्षक आपण गृहीत धरले, मग विद्यार्थी किती असतील? मग शिक्षक x असतील तर त्याची 30 पट इतके विद्यार्थी असणार आहेत. म्हणजे शिक्षक आहेत x, विद्यार्थी आहेत 30x आणि एकूण व्यक्ती आहेत 775 आणि फक्त शिक्षक आणि विद्यार्थीच फक्त त्या सहलीमध्ये आहेत. मग या दोन्हीची बेरीज केली तर ती 775 येईल. आता हे समीकरण आपण तयार केलं गणितामधलं, आता हे सोडवू. x अधिक 30x म्हणजेच 31x मिळेल बरोबर 775. मग एक्सची किंमत काढायची आहे, 31 आपण उजव्या बाजूला घेऊया, छेदात जातील म्हणजे 775 छेद 31. जर आपण 31 775ला भाग घालवला तर 25चा भाग जाईल, मग एक्सची किंमत 25 येईल, म्हणजेच x हे चल आपण शिक्षकांसाठी वापरले, मग एक्सची किंमत 25 आहे, याचा अर्थ त्या 775 पैकी शिक्षकांची संख्या आहे 25, जे आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. हा पुढचा प्रश्न, एका परीक्षेत बरोबर उत्तरास 1 गुण मिळतो व चुकीच्या उत्तरास 1/3 गुण वजा केला जातो. अमनने जेवढी उत्तरे बरोबर लिहिली त्याच्या तिप्पट उत्तरे चुकीची लिहिली. त्याने 100पैकी 96 प्रश्न सोडवले तर त्याला एकूण किती गुण मिळाले? आता इथं 100पैकी 96 प्रश्नच त्याने सोडवले, त्यामुळे आपल्याला विचार जो करायचा तो फक्त या 96चा, कारण पुढचे 4 प्रश्न त्याने सोडवलेलेच नाहीत, त्यामुळं त्याचे गुण मिळणारही नाहीत किंवा त्याचे गुण त्यातनं वजाही होणार नाहीत. मात्र उत्तर चुकलं तर 1/3 गुण वजा होणार आहेत. मग त्याला गुण किती मिळाले ह्याच्यासाठी हे 4 पर्याय दिलेत, 0, 24, 12 की 8. मग आता पहिल्यांदा त्यानं प्रश्न किती सोडवलेत तर 96.
आणि त्यातली त्यांनी बरोबर उत्तर किती सोडवले, त्यांनी चुकीची किती, याच्यामधला संबंध पण दिला आहे की जेवढी उत्तरे बरोबर आहेत त्याच्या तिप्पट उत्तरे चुकीची आहेत. म्हणजे इथं विभाजन आपल्याला 1:3 करावं लागेल. मग 1 आणि 3ची बेरीज 4 येईल. मग 96चे जर 1:3 या प्रमाणात आपण जर विभाजन केलं, म्हणजे त्याला जर 4नं भागलं तर 4 दुने 8, 4 चौक 16, 24 आणि 72 होईल. 24 आणि 72 यांचं गुणोत्तर पुन्हा एकदा 1/3 म्हणजेच 1:3 आहे. याचा अर्थ त्यानं बरोबर उत्तर सोडवलीत 24, म्हणजे आपोआपच त्याच्या तिप्पट उत्तरं चुकीची आहेत. मग 24ची तिप्पट म्हणजेच 72, म्हणजे त्यानं 96 प्रश्न जे सोडवलेत त्यातली 24 उत्तरं बरोबर आहेत आणि 72 उत्तरं चुकीची आहेत. आता त्याला गुण किती मिळाले ते काढूया. बरोबर उत्तराला 1 गुण, एका बरोबर उत्तराला 1 गुण मिळणार आहेत. मग त्याचे 24 उत्तरं बरोबर आहेत, मग 24 प्रश्नांचे गुण त्याला 24 मिळतील. पण जर उत्तर चुकलं तर 1/3 गुण वजा होणार आहे. मग हे 24 गुण त्याला मिळालेत, पण त्यातनं चुकीच्या उत्तराचे गुण वजा करावे लागतील. मग चुकीचे उत्तर 72 आहेत, त्याचे 1/3 काढायचे म्हणजेच काय, तर त्याला 1/3 गुणायचं. मग इथं 3 जर भाग घालवला 72ला, 3 2 6, 3 चौक 12, उत्तर येईल 24 वजा 24, म्हणजे त्याला गुण सगळ्यात शेवटी मिळणार आहेत 0. हे दिलं आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. तर पुढचा आणखी एक प्रश्न, सकाळी 8:30 वाजता सुटलेली ताशी 60 किलोमीटर वेगाने धावणारी बस 540 किलोमीटर अंतरावरील एक्स या ठिकाणी किती वाजता पोहोचेल? याच्यासाठी 4 पर्याय दिलेत, दुपारी 2:30, दुपारी 2:55, संध्याकाळी 6:30 की संध्याकाळी 5:30. आता इथं आपल्याला ताशी 60 किलोमीटर वेगाने म्हणजेच वेग दिला आहे, ताशी 60 किलोमीटर म्हणजे 60 किलोमीटर पर आवर, आणि अंतर पण दिले 540 किलोमीटर अंतरावरील एक्स या ठिकाणी त्या बसला पोहोचायचं आहे. मग वेळ किती लागेल हे विचारले, म्हणजे किती वाजता पोहोचेल हे विचारले. मग त्याच्यासाठी पहिल्यांदा आपण त्या बसला वेळ किती लागेल ते काढूया. मग इथं अंतर, वेग आणि वेळ याचं सूत्र वापरू शकतो. ते सूत्र असं आहे की वेळ बरोबर अंतर भागिले वेग. मग इथं अंतर आहे 540 जे किलोमीटरमध्ये दिले आणि वेग 60 किलोमीटर पर आवर दिले. मग इथं 60 जर 54ला भाग घालवला तर 6 एके 6, 6 9 54, वेळ लागेल 9 तास. पण आपल्याला किती तास वेळ लागेल असं विचारलं नाही, ती बस कितीला पोहोचेल असं विचारले. आणि त्याच्यासाठी सुरुवातीलाच माहिती अशी दिली की ती बस सकाळी 8:30ला निघालेली आहे. मग सकाळी 8:30 पासून पुढं 9 तास मोजायचे, वेळ येईल सायंकाळी 5:30. हे आपलं उत्तर. मग आता हे आपल्याला दिले कुठं, पर्याय क्रमांक 4 मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4.